स्टार्ट.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे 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 भारत माता की जय! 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 वंदे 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 भारत माता की जय! भारत माता की जय!
जय श्री कृष्णा. तुमकां सगळ्यांक खबर आहा, पंदरा ऑगस्ट आमचो इंडिपेंडंट डे. तांकां स्वतंत्र दिल्या. खूब लोकांनी आपले जीवन बलिदान करून, सॅक्रिफायसीस करून आमकां ही इंडिपेंडंट मेळ्ळा. आनी एकूण अंयशीवे दीस म्हणजे अठ्ठ्यात्तर वर्सां कंप्लीट जालें आमकां स्वतंत्र मेळोन. आनी तें सेलेब्रेशन एज पर गव्हर्मेंट आयज सेलेब्रेट करता आनी तेजो आनंद आमी घेता, आमी सगळे एन्जॉय करता. सो तेंचे सगळ्यांनी कोणी कोणी आमचें बलिदान केलां, सॅक्रिफायसीस केला, तेजें एक यादगार म्हणून आयज आमी आयज सेलेब्रेशन करता. सो भाऊ सांगता दोन. ओके.
ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा. ने मजसीने भूमातेच्या चरणतला तुझ धुता मी नित्य पाहिला होता. वेशी.
अन्य चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू, मजसी नेई परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा.
बरें बरें म्हणटा तुमी. बरें सुंदर जालो प्रोग्राम. हांगा सगळे लोक, जितके लोक आसा, आमचे स्टाफ, आमचे ऑफिशियल आहा, भायले आमचे हांगासरले जनता, हांगासरले सगळ्यांचे आभार प्रकट करता आयच्या ह्या प्रोग्रामान आमचे बरोबर जाल्या. धन्यवाद.